प्रतियोगितेमध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक होय या या सुमुख नागानं पटकाविलं आणि या प्रतियोगितेचं पारितोषिक म्हणून हेच विजयी खडक आज माझ्या हाती प्रदान करण्यात आलंय आणि तीच गोड वार्ता माझ्या मातेला कथन करावी याच्यासाठी उचलत्या पावलानं या माझ्या राजमातेपर्यंत भोगवती नगरपर्यंत हा सुमुख आलाय. कोण माते?
बाळा, ये. मार्ग प्रतीक्षा होती ती तुझीच करत होती. बाळा, तुला पाहिलं, मन समाधानी झालं, समाधानी झालं.
काय तुझ्या मुख कमलाकडे एकसारखं मी पाहतोय काय? पण काय पाहतोय? अगं प्रेमाने एकसारखी मिठी मारणारी तू, पण आज आनंदाच्या भरात मी या तुझ्या सदनाशी आलो, पण एक सारखी तू खिन्न वदने या सुंदरे
कारण कारण तो वैनतेय, कारण तो गरुड.
काय?
बाळा, एक मास पूर्ण झाला, एक मास पूर्ण झाला, तो पुन्हा या नागलोकात येईल रे तुला भक्षस्थानी पाडण्यासाठी.
हा आई,
मी माझ्या जीवनाची आशा सोडली.
आई, तो वैनतेय ज्याने आपल्या वडिलांचा शेवट केला, चिकूर नाग हे माझे पिताश्री यांचा शेवट केला आणि त्यावेळी दिलेला तो शब्द, आणि तो शब्द कोणता असेल?
आता तो तुला भक्षस्थानी पाडून स्वतःची भूक शांत करेल.
हा सांप्रत एक मास पूर्ण होण्यास काही काळ समीप आहे आणि असं असताना पण आई एकाएकी
म्हणून काय काय
काय पाहतो? या भोगवती नगरीच्या ठिकाणी वराच्या ठिकाणी कोणतरी येण्याची आई
पाहिला हे इकडं तिकडं सरपटणारे समस्त नाग पहा, पण काही उपद्रव करणारे नव्हे. तो पहा, तो धामण तस्कर ना, तो पहा, तो उडता सोनं सर्प कुणी आवडतो का? तो पहा, तो खापर खवल्याना, तो त्या ठिकाणी मांजऱ्याना आवडतो नाही.
नाही.
म्हणजे या
बाळ एक कुणीतरी पसंत
कुणीतरी पसंत करायला तिकडं काय पाहतेस?
देवर्षी, देवर्षी का नाग पण मला हा नाग आवडतो.
काय हा ना, हा म्हणजे सुमुख तुला आवडलाय, पण बाई ग, किती जरी का आहे तरी सुद्धा मातोश्री महत्वाची आहे.
हो.
तेव्हा लवकरात लवकर जातो आणि त्यांची विचारपूस कर. थांबा.
आ?
देव ऋषी रंभ नाही. गुरु माऊली सादरणीय प्रणाम, सादरणीय.
कल्याण
देवर्षी नारदमुनी, हा सुमुखही आपल्या चरणी नतमस्तक होतो.
शिवम भवतु मंगल.
देवर्षी, समाधान वाटलं, आपलं दर्शन घडला, मन समाधानी झालं.
मला सुद्धा वाटलं, पण जरा थांबा.
काय हा
या देवराज इंद्र आणि या इंद्रदेवांचे सारथी यांचं नाव मातली असेल आणि यांची कन्या हिचं नाव गुणविजय.
आशीर्वाद.
चिकुरनाथ यांची भार्या म्हणजेच ही आणि त्यांचा पुत्र म्हणजेच हा सुमुखनाथ. तेव्हा समस्त गोष्ट तुला मी कथित करतोय,
यांना घेऊन तुम्ही या नागलोकात आलात,
थोडक्यात सुस्पष्ट करतोय. नागलोकात आलो याला सुद्धा कारण आहे.
कारण तरी काय भलावं?
कारण समस्त नागलोक धुंडाईला हिला लग्न करायचं आहे ते आपल्या मनपसंतीनं, आणि या नागलोकातील एकटाच म्हणजे हा सुमुखनाथ हिला आवडलेला आहे. पण व्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि मातोश्री तुम्ही आहात, तेव्हा तुमच्या मनात जे काही आहे ते स्पष्ट फक्त सुस्पष्ट करा म्हणजे झालं. काय झालं हे पन्नग भारी आहे, असं काय झालंय काय जेणेकरून तुम्ही रुदन करताय? हे अरण्य रुदन अंतकरण काय झालंय?
देवर्षी, आम्ही सांगावं अशा ती गोष्ट नाही, पण मागील जो महाभयावह प्रसंग आमच्या जीवनात घडला या प्रसंगाची कल्पना तुम्हाला आहे आणि समस्त नागलोकाला आहे. ज्यांना आमचे बंधू आम्ही मानतो ते म्हणजे तो गरुड, तो वैनतेय. एका मासापूर्वी त्याला माझं सौभाग्य म्हणजे चिकूरनाथ यांना भक्षस्थानी पाडून स्वतःची भूक भागवली. आणि त्याचे शब्द होते, एका मासाला पुनश्च नागलोकात येऊन माझा बाळ सुमुखनाथ याला गिळंकृत करून स्वतःची भूक भागवेल. मग सांगा, दिलेल्या शब्दाप्रमाणे तो पुन्हा नागलोकात येईल, नाना तऱ्हेनं प्रत्येक आक्रमण करून माझ्या बाळाला भक्षस्थानी पाडण्याचा प्रयत्न करेल. मग या जर का बालिकेनं माझ्या पुत्राशी जर का विवाह केला असेल तर या तारुण्य अवस्थेत तिला वैधव्य प्राप्त होईल.
चांगलं बोलला तुम्ही.
देवर्षी, वैधव्याचे चटके काय असतात, वैधव्याचं दुःख काय असतं हे माझ्या व्यतिरिक्त दुसरं कोण जाणणार, कोण करणार?
हे पन्नग भारी म्हणजे
आणि म्हणूनच तर ते दुःख हिच्या नशिबी येऊ नये म्हणून म्हटलं.
काय? एकंदरीत तुमचा विचार असा आहे, या लग्नाला नकार आहे आणि नकार बरं का, फक्त याला खगेंद्र भक्षण करणार म्हणून नकार.
चिंता करू नका. माझ्या कन्येच्या मनपसंतीला जर का सुमुख आला असेल तर याच्या संरक्षणाची जबाबदारी या मातलीची आहे.
हा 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 इंद्र सारथी माताने म्हणतोय पूर्ण संरक्षणाची जबाबदारी जर का याची असेल.
आता काय अडचण?
जर का माझ्या पुत्राच्या संरक्षणाची सारी जबाबदारी सारथी मातली आपण जर का घेत असाल, आता आमचा नकार नाही, पण दिलेल्या शब्दाला जागाल एवढी आमची सुद्धा मनाची खात्री आहे.
नक्की. देवर्षी, आता या ठिकाणी माझ्या कन्येचा विवाह संपन्न करणार.
गोष्ट खरी आहे, पण आम्ही हिची पसंती घेतली, पण सुमुख नागाला विचारलंच नाही. मोरवा, तुझी इच्छा काय आहे?
हो का?
लग्न तुला करायचंय?
मनाचा विचार मांड तुझ्या.
आता जर का आईची इच्छा असेल, आईने जर का हो म्हटलं असेल तर आईच्या शब्दाच्या पलीकडे मी
आईच्या बाहेर नाही हो बाळ, आईच्या बाहेर नाही.
म्हणजे तुला आवडली नाही की काय? तुला आवडली ना?
आवडली
तुझी आवड महत्वाची.
तुला पसंत आहे ना?
आता व्यक्ती तर सुंदर आहे,
हा.
वा.
पण व्यक्तीबद्दल प्रश्न करण्यापेक्षा आईच्या आज्ञेत मी वागणार आहे.
तेव्हा लवकरात लवकर लग्न कार्य पूर्ण करणं महत्वाचं.
हा
सुंदर आश्रम कैलास तुंड एकरूपी पूर्वक पुण्य योग येती, जसे दोन शिपले एक पोती, दोन पाती एक पोती, दोन जीवांचे मिलन.
हो आजोबा, तुम्ही या भोगवती नगरीपर्यंत अलभ्य लाभ, अलभ्य लाभ या अतिथी आसनाचा
हा आलाय म्हणजे थांबण्यात काही अर्थ नाही, गेलेला तुझे आलोभ्य लाभ नकोय. भूक लागली.
काय ते खूप जर का ऐकत असेल, ज्याप्रमाणे माझ्या पित्याचा शेवट करण्यासाठी सैन्य आला, मग यावेळी तुझा शेवट करण्यासाठी हा सुमुख नागही तत्पर ठरणार आहे.
आहा, गरुडाचे पायी, गरुडाचे पायी ठेवी वेळो वेळा डोई, ठेवी वेळो वेळा डोई. आहा, वेगी आणा तो हरी, वेगी आणा वा तो हरी, मजती नाते उद्धरी. गरुडाचे पायी, गरुडाचे पायी ठेवी वेळो वेळा डोई. ओ.
सारथी मातली, चला आता वाघ स्वर्गाची, चला स्वर्गाची, चला.